स्थिर आणि शांततापूर्ण पश्चिम आशियाचं स्वप्न साकार करण्याची भारताची तीव्र इच्छा असून यासाठीच्या प्रयत्नांना भारताचा पाठिंबा आहे, अशी भूमिका भारतानं संयुक्त राष्ट्रात मांडली. पॅलेस्टिनी प्रश्नासह पश्चिम आशियातील परिस्थितीवरील संयुक्त राष्ट्र सुरक्षा परिषदेच्या खुल्या चर्चेत भारताचे संयुक्त राष्ट्रातील स्थायी प्रतिनिधी पी. हरीश यांनी भारताची भूमिका मांडली. शांतता करार आणि युद्धबंदी टिकून राहणं आणि संबंधित देशांनी त्यांच्या वचनबद्धतेचं पालन करणं महत्त्वाचं असून चर्चा आणि संवाद सुरू राहिला पाहिजे, त्याचप्रमाणे राजनैतिक प्रयत्नांवर विश्वास असायला हवा, असं त्यांनी सांगितलं. पश्चिम आशियातील संघर्षग्रस्त देशांना दिली जाणारी मानवतावादी मदत राजकारणाच्या देखील पलीकडे असली पाहिजे, ती सर्व नागरिकांपर्यंत पोहोचली पाहिजे, असं भारतानं म्हटलं आहे. 1988 मध्ये भारतानं पॅलेस्टाईनला मान्यता दिल्यापासून भारतानं काही महत्त्वाच्या निकषांवर सातत्यानं पॅलेस्टाईनला पाठिंबा दिला आहे, असं सांगत आंतरराष्ट्रीय समुदायाच्या पाठिंब्याशिवाय पॅलेस्टिनी लोक त्यांचं जीवन पुन्हा निर्माण करू शकत नाहीत, असं हरीश यांनी सांगितलं. पॅलेस्टिनी लोकांना भारतानं एकूण 170 दशलक्ष अमेरिकन डॉलर्सपेक्षा अधिक मदत केली आहे, ज्यामध्ये अंमलबजावणीच्या विविध टप्प्यांमध्ये 40 दशलक्ष अमेरिकन डॉलर्स खर्चाचे प्रकल्प समाविष्ट आहेत, अशी माहिती त्यांनी दिली.